बॉम्बेचं Mumbai करण्यामध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते रामभाऊ नाईक यांचं महत्त्वाचं योगदान आहे. आमच्यासाठी बॉम्बे नाही तर मुंबईच आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात पत्रकारांशी बोलताना सांगितलं. बॉम्बेच्या खुणा आम्हाला पुसून काढायच्या आहेत आणि त्या ठिकाणी मुंबईच असायला हवं, असं ते म्हणाले. मुंबई IITच्या नावातून बॉम्बे काढून Mumbai आणावं यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहून मागणी करणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.
आमच्याकरता बॉम्बे नाही, ते मुंबईच आहे आणि आमचा सातत्याने हा प्रयत्न आहे की अशा प्रकारचे बॉम्बेच्या ज्या खुणा आहेत त्या खुणा संपल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी मुंबईच आलं पाहिजे. मी आज आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की मी स्वतः देशाचे HRD minister आणि देशाचे प्रधानमंत्री या दोघांनाही पत्र लिहून ही विनंती करणार आहे की IIT बॉम्बेचं IIT Mumbai केलं पाहिजे.